नमस्कार सर्वांना, Avni recipe मध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर बाहेर असा मस्त पाऊस पडत आहे आणि या पावसाळी वातावरणामध्ये मस्त असे बटाटा भजी आणि चाय बनवणार आहोत. चला तर मग आपण बटाटा भजी बनवण्यासाठी बटाटे घेतले आहेत. यावरची साल काढून घेऊया. याला पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्या. पातळ स्लाइस कट करून झाले आहे. याला एका बाउलमध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्या. यानंतर एका बाउलमध्ये दोन वाटी बेसन पीठ घ्या. यामध्ये मीठ, लाल मिर्च पावडर, खाता सोडा आणि हळदी पावडर, कोथिंबीर टाका. याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या. हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण तेल तापत ठेवूया. तेल तापेपर्यंत चाय बनवून घेऊया. आता या गरम केलेल्या दुधात थोडं पाणी टाका, चाय पावडर टाका, साखर आणि अद्रकला खिसून टाका. आपली चाय तयार आहे. आता आपण भजी तळून घेऊया. एक एक करून भजी तेलात टाका. आता याला पलटवून घ्या. भजी तळलेली आहेत, याला काढून घ्या. त्यानंतर बाकीची भजीही तळून घ्या. आपली बटाटा भजी आणि चाय रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.